दुष्काळाची दाहकता, सांगलीतील जतमध्ये 1.75 लाख लोकांना टँकरने पाणीपुरवठा. दरीबडची जत तालुक्यात अपुरी पर्जन्यवृष्टी यामुळे वाढणारी उष्णता यामुळे पाण्याची पातळी 900 ते 1100 फुटापर्यंत खाली गेली. त्यामुळे दुष्काळाची तीव्रता आणि दाहकता वाढलेली आहे. ग्रामस्थांना पाण्यासाठी दाही दिशा भटकावं लागत आहे. सर्व वाड्या वस्त्यांवर टँकरने पुरेसा पाणीपुरवठा केव्हा होणार? दुष्काळी जनतेची होरपळ कधी संपणार? असे चिंताजनक प्रश्न निर्माण झाले आहेत. जिल्ह्यात जत तालुका विस्ताराने सर्वात मोठा आहे. 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्या 3,25,630 इतकी आहे. गावांची संख्या 116 एवढी आहे. निसर्गाच्या अवकृपेने तालुका कायम दुष्काळग्रस्त राहिलेला आहे. गेल्या वर्षी अल निनोच्या प्रभावामुळे सरासरीपेक्षा अत्यल्प 80.3 मिलीमीटर इतका पाऊस झाला. सरासरी 42 अंश सेल्सिअस तापमान आहे. वाढत्या उष्णतेने पाण्याचे स्रोत आटले आहेत. भूजल पातळी 3 मीटरने घटलेली आहे. विहिरी, तलाव, बंधारे, कूपनलिका कोरड्या पडल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Jat.